Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाचा आरोग्य सन्मान 2025चे यंदाचे मानकरी ठरले आहेत गडहिंग्लज येथील उपजिल्हा रुग्णालय.
रुग्णालयामध्ये नामदार बाबासाहेब कुपेकरांनी याची सुरुवात केली. त्याच्यानंतरमध्ये सगळ्या म्हणजे प्रगतीपथावरती आणि उच्च स्थानावरती नेण्याकरता सगळ्या सुविधा उपलब्ध करण्याचं काम हे नामदार मुश्रीफ साहेबांनी केलं. आणि जे पारितोषिक मिळालेलं आहे, जे डॉक्टर खोत आणि त्याचा जो सर्व स्टाफ आहे, म्हणजे कर्मचाऱ्यांच्यापासून, वॉचमनपासून ते सिस्टरांच्यापासून त्यांनी चांगलं काम केलं, रुग्णसेवा चांगली केली, म्हणून त्यांचा सत्कार महाराष्ट्राच्या विधिमंडळातले आमचे अध्यक्ष त्यांनी यांचा सत्कार केला.
अधिकाधिक मोठ्या शस्त्रक्रिया केल्याबद्दल त्यांना या सन्मानाने सन्मानित करण्यात आले. काय करायला? डोळ्याच्या ऑपरेशनला. हा, मिरजेला योजनेतनं बसवलंय काय? कुणी बसवलंय? मुश्रीफ साहेबांनी बसवलंय.
ही गर्दी पाहता 100 खाट रुग्णालय किती सुंदरपणे चाललंय याचं हे द्योतक आहे. आदरणीय मुश्रीफ साहेब यांचं कौतुक करावं असं वाटतं, कारण पाया घातला बाबा कुपेकरांनी आणि कळस लावला मुश्रीफांनी, असंच काहीतरी हे वातावरण दिसतंय.
त्याही CT स्कॅनवाल्या जे कर्मचारी काम करतात त्यांचाही नामांकन त्यांना मिळालेलं आहे व त्यांचाही नंबर आलेला आहे. म्हणजे उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा त्याच्या बाह्य रुग्णालयाचे जे काम करतात ते सर्व कर्मचारी खरोखर फार कौतुकास्पद काम करतात. रात्री 12-1 वाजता मी कधीही फोन केलो तर असा एकही कर्मचारी नाही की आमचा फोन उचलला नाही किंवा मला परत रिप्लाय दिला नाही. आमच्या राजकीय जडणघडणीत आपण जे आज जात आहे त्यालाही कुठं कळत न कळत ह्या सर्व कर्मचाऱ्यांचाही आम्हाला सपोर्ट आहे, त्यामुळेच आम्ही ही झेप घेऊ शकतो आणि आम्हालाही खरोखर गडहिंग्लजकर आम्ही आहे आणि ही सर्व कर्मचारी आमचे एवढे कौतुकास्पद काम करणारे आहेत, त्याबद्दल यांच्या पाठीवर थाप देण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते इथं आलो.
उपजिल्हा रुग्णालयाच्या या उत्तुंग यशाबद्दल गडहिंग्लज राष्ट्रवादी पार्टीने उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉ. चंद्रकांत खोत आणि त्यांच्या सर्व स्टाफला सन्मानित केले आहे.
आदरणीय मुश्रीफ साहेबांचं स्वप्न होतं गडहिंग्लज शहर कसं जिल्ह्याच्या नकाशावर, जिल्ह्याच्या प्रथम क्रमांकावर कसं येईल, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या नकाशावर गडहिंग्लज शहर कसं आणता येईल, आदरणीय मुश्रीफ साहेबांचं खऱ्या अर्थानं स्वप्न होतं आणि मुश्रीफ साहेब त्या पद्धतीनं वाटचाल करत आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गडहिंग्लज शहराचा कार्यकर्ता आणि आमचे नेते मंडळी किरणअण्णा असतील, पुळके अण्णा असतील, बाकीचे सर्व नेते मंडळी सगळेच असतील, हे प्रामुख्याने गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी अतिशय झपाट्याने आपण काम करत आहोत.
महाराष्ट्र शासनाने आरोग्य विभागामार्फत डिक्लेअर केलेला पुरस्कार आहे. या पुरस्कारामध्ये उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज यांनी गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे एप्रिल 2024पासून फेब्रुवारी 2025पर्यंत केलेल्या मोठ्या शस्त्रक्रिया, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचा पहिला नंबर आलेला आहे. जास्तीत जास्त शस्त्रक्रिया आपण केल्या आहे त्याच्यामध्ये. तर या शस्त्रक्रिया करतेवेळी आमच्या दवाखान्यामध्ये जे कार्यरत डॉक्टर्स आहेत, सर्जन, भूलतज्ञ, ह्या गायनॅकॉलॉजिस्ट, या सगळ्यांनी मिळून हे काम केलेलं आहे. हे काम करतेवेळी दवाखान्यातील सर्व डिपार्टमेंट इन्क्लुडिंग स्वच्छता कर्मचारी, सुरक्षा रक्षक, माझे lab technician, X-ray technician, ECG technician, सर्व स्टाफ, इन्चार्ज, ऑफिस स्टाफ या सगळ्यांचं सहकार्य मिळालेलं आहे. महात्मा फुलेसारखी योजना आपण त्या पेशंटसाठी राबवली आहे. त्या अंतर्गत कुठल्याही पेशंटला कुठली बाहेरची औषधं न देता दवाखान्यातच त्यांचे मोफत पूर्ण उपचार केलेले आहेत. आणि हा पुरस्कार लोकांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे, गडहिंग्लज आणि गडहिंग्लज परिसरातील चार तालुक्याच्या लोकांतील विश्वास आणि येथील जे लोकल सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात जे काम करणारे लोक आहेत त्यांचं पाठबळ, सगळ्यांचा सहभाग आहे. पत्रकारांचा आम्हाला सहकार्य मिळाले, यामुळे हा पुरस्कार या सगळ्यांच्या सहकार्यातून मिळालेला आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.